सालाबादप्रमाणे यंदाही आम्ही एकता मित्रमंडळाच्या वतीने होळी साजरी केलेली आहे. दरवर्षीप्रमाणे हा सण आम्ही साजरा करतो. सगळे यावेळी मोठे मोठे मंडळाचे सभासद व छोटे पोर आहेत, त्यांनी पण यावेळी पुढाकार घेऊन हा सगळा सण साजरा करण्यात मोठा हातभार लावलेला आहे. माझ्यातर्फे, एकता मित्रमंडळातर्फे सगळ्या सगळ्या लोकांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आपल्या एकता मित्र मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी होळी उत्सव हा मोठ्या थाटामाटात साजरा झाला. मंडळाचे काही नवीन तरुण सहकारी मित्र यांनी होळी उत्सवात मोलाची कामगिरी केली आणि होळी उत्सव चांगला पद्धतीने पार पाडला. त्यामुळे मी माझ्या गायकवाड परिवारातर्फे व मंडळाच्या सर्व नागरिकांतर्फे त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. ह्या होळी सण सर्वांना सुख समृद्धी, आनंदी व भरभराटीत जावो ही सर्वांना प्रार्थना करतो. हॅपी होळी.
एकता मित्र मंडळातर्फे होळीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि होळीचं हे दहन झालेलं आहे आज.
कपडा सांभाळा, साडी.
चला, ठेवा त्या.
लांब राहा, साडीवर उडेल हा, तिला सांगा लांब राहा, साडीवर उडेल.
हा, बस झालं, बस झालं, बस झालं.
सोडून द्या. हा, बाजूला.
त्यांना म्हणा.
साडी सांभाळा, साडीवर टिमकी उडायचं ते.
तू नको त्याच्यात.
बाबा तारावले भरली.